Ichalkaranji शहर आणि परिसरात शनिवारी शारदीय नवरात्र उत्सवास मंगलमय वातावरणात थाटामाटात सुरुवात झाली. सुमारे दोनशेहून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाबरोबरच शहरातील विविध मंदिरे आणि घरोघरी पारंपरिक पद्धतीने घटस्थापना करण्यात आली. मात्र कोरोना संकटामुळे सार्वजनिक मंडळांनी मिरवणुका रद्द करून शांततेत व साध्या पद्धतीने मूर्तीची प्रतिष्ठापना केली. सकाळपासूनच घटस्थापनेसाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारपेठेत गर्दी केली होती. नागवेलीची पाने, झेंडूची फुले, श्रीफळ यासह यासह अन्य साहित्य खरेदीसाठी झुंबड उडाली होती. काहींनी सकाळीच तर काहींनी सायंकाळी पारंपरिक पद्धतीने घटस्थापना केली. गावभागातील अंबाबाई रेणुका मंदिरासह विविध ठिकाणच्या मंदिरामध्ये घटस्थापना करण्यात आली. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. अंबाबाई मंदिरात आज शारदीय नवरात्र उत्सवातील पहिला दिवस असल्याने श्री अंबाबाई मातेची महालक्ष्मी रूपातील पूजा बांधण्यात आली होती. तर रेणुका माता मंदिरामध्ये श्री रेणुका मातेची पहिली पूजा ही चंद्रकोरीमध्ये बांधण्यात आली होती. नवरात्र उत्सवाचे खास आकर्षण असलेल्या माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव यांच्या जय हिंद वाघाचं मंडळ यांची मिरवणूक नेहमीच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. परंतु यंदा कोविड संकटामुळे या मंडळानेही शासन नियमांचे पालन करत मिरवणूक रद्द केली.